एटीएममधील रकमेवर डोळा ठेवून ती रक्कम चोरण्यासाठी एका कारमधून चोरटे आले. त्यांनी त्या ठिकाणचा CCTV कॅमेराही बंद पाडला, तो त्यांनी फोडला. त्यानंतर गॅस कटरच्या सहाय्याने एटीएममधील रक्कम लंपास करण्याच्या हेतूने त्यांनी ATM machine फोडायला सुरुवात केली. दरम्यानच्या काळात गॅस कटरमधून ठिणगी उडाली आणि त्या ठिणगीने आगीचे मोठे रूप धारण करून एटीएममधील सर्व रक्कम जळून खाक झाली. या घटनेमध्ये सदर एटीएममधील तब्बल 13,61,800 रुपयांची रक्कम ही जळून गेलेली आहे. सदर प्रकार हा महाराष्ट्र राज्यातील छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी घडलेले आहे. आजच्या भागामध्ये आपण याच घटनेची माहिती जाणून घेऊयात. सदरचा प्रकार हा सोमवार दिनांक 15 जुलै 2024 रोजी पहाटे 4 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास घडलेला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी: छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील माळीवाडा येथील नाशिक मार्गावर एक भारतीय स्टेट बँकेचे ATM आहे आणि त्याच ठिकाणी चोरटे गॅस कटरद्वारे ATM फोडत होते. त्यावेळी आग लागून 13,61,800 रुपयाची रक्कम जळून खाक झाली. माळीवाडा येथील नाशिक मार्गावर स्टेट बँकेची शाखा आहे. या शाखेच्या बाजूलाच ATM व CDM machine आहे. बँकेकडे सुरक्षा रक्षक नाहीत. सोमवारी पहाटे 4 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास एका पांढऱ्या रंगाच्या कारमधून 3 ते 4 अज्ञात चोरटे त्या ठिकाणी आले. त्यांनी त्यांची कार बँकेसमोर उभी केली. त्यावेळी त्यांनी तोंडाला कापड बांधलं आणि कापड बांधलेल्या दोन व्यक्तींनी एटीएममध्ये प्रवेश करून शटर बंद करून घेतले. त्यानंतर त्यातील एका व्यक्तीने एटीएममधील CCTV camera तोडला व सोबत आणलेल्या गॅस कटरच्या सहाय्याने ATM machine कापायला सुरुवात केली. त्याने मशीनचा समोरचा भाग कापला, पण आतील भाग तसाच असल्याने त्यात गॅस कटरची ठिणगी पडली आणि त्यावेळी त्या एटीएममधील 13,61,800 रुपयांची रक्कम जळू लागली. आणि ही रक्कम जळत असताना त्या ठिकाणी ATM केंद्राच्या वरील मजल्यावर राहणारे जे काही नागरिक होते त्यातील एका नागरिकाला ही गोष्ट निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी तत्काळ बँकेच्या शाखा प्रबंधकांना आणि पोलिसांना मोबाईलवर संपर्क साधून माहिती दिली. याशिवाय त्यांनी आजूबाजूच्या व्यक्तींनाही फोन करून या घटनेची माहिती दिली. तेवढ्यात त्या ठिकाणी असलेला सायरन वाजायलाही सुरुवात झाली. त्यामुळे बँकेच्या आसपास राहणारे नागरिक घराबाहेर निघाले आणि नेमकी हीच बाब चोरट्यांच्या लक्षात येताच त्यांनी गॅस कटर मशीन व अन्य साहित्य तेथेच टाकून तेथून पळ काढला.
दरम्यान या घटनेची माहिती मिळाल्यानंतर दौलताबाद पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. मात्र पोलीस पोहोचेपर्यंत नोटा जळून खाक झाल्या होत्या. दरम्यान त्या ठिकाणी उपस्थित असलेल्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यातही त्यांना यश आले नाही. दरम्यान चोरट्यांनी एटीएम केंद्रात प्रवेश केल्यानंतर तेथील CCTV camera तोडला आणि त्यामुळे तो बंद पडला. मात्र त्याच्या बाजूला दुसरा एक डिजिटल कॅमेरा होता आणि त्या कॅमेरामध्ये आतील जी काही घटनाक्रम घडला तो घटनाक्रम चित्रित झालेला आहे आणि आता पोलीस तपासासाठी ही बाब महत्त्वपूर्ण ठरणार आहे. पोलिसांनी तेथील CCTV footage आता ताब्यात घेतलेले आहे. याशिवाय ठसेतज्ज्ञ व श्वान पथकाशी पाचारण करण्यात आलेले आहे. दरम्यान बँकेच्या शाखा व्यवस्थापकांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात त्या ठिकाणी गुन्हाही नोंद करण्यात आलेला आहे. दरम्यान गेल्या काही काळामध्ये विविध एटीएम फोडण्याच्या घटना सातत्याने वेगवेगळ्या शहरांमधून समोर येत आहेत. मात्र एटीएम फोडले जात असताना चोरट्यांकडून वापरल्या जाणाऱ्या गॅस कटरमधून ठिणगी पडून एटीएममधील लाखो रुपये जळून खाक गेल्याची कदाचित ही पहिलीच घटना समोर आलेली असेल.